तुम्हाला 2023 सालचा तो एप्रिल महिना आठवतोय? 27 एप्रिल 2023 सगळीकडे एक व्हिडिओ व्हायरल होत होता आणि या व्हिडिओमध्ये गौतमी पाटील ही बैलासमोर नाचत होती. हा बैल दुसरा तिसरा कोणाचा नसून तो राजेंद्र हगवणेंचा होता. हे राजेंद्र हगवणे म्हणजे सासरच्या छळाला कंटाळून आत्महत्या करणाऱ्या वैष्णवी हगवणेंचे सासरे. अगदी बैलाच्या वाढदिवसासाठी लाखो रुपये उधळणाऱ्या हगवणेंच्या घरात सुनांचाच पैशांसाठी छळ होत होता. आता ही उधळपट्टी हुंड्यातून आलेल्या पैशावर सुरू होती असं म्हणणं वावगं ठरणार नाही. बैलाचा वाढदिवस करून बडेजाव मिळवणाऱ्या हगवणेंच्या तोंडात आता लोक शेण घालताना दिसतायत. काय आहे नेमकं हे प्रकरण? पुण्याच्या मुळशी तालुक्यातील वैष्णवी शशांक हगवणे या 23 वर्षांच्या विवाहितेनं सासरच्या जाचाला कंटाळून आपलं आयुष्य संपवलं. या प्रकरणात नवनवीन खुलासे होत आहेत. हगवणे कुटुंबियांच्या नीच मानसिकतेविषयी बरंच काही हळूहळू समोर येत आहे. जसजसं या प्रकरणातील धक्कादायक खुलासे होत आहेत तसतसं लोकांच्या संतापाचा पारा चढतोय. अशातच Kharay Ki नाहीच्या मागच्या व्हिडिओमध्ये वैष्णवीताईवर व्हिडिओ बनवा, तिची काय चूक आहे या कमेंटला प्रतिसाद आणि सामाजिक भान जपत हगवणे कुटुंबावर कठोर कारवाई व्हावी अशा आशेसोबत या प्रकरणावर आवाज उठवून हुंडा प्रथा नष्ट होण्याचा आमचा उद्देश आहे. वैष्णवी हगवणेंनी टोकाचं पाऊल उचलल्यानंतर अजित पवारांनीही राजेंद्र हगवणेंची पक्षातून हकालपट्टी केली. आता याच हगवणे कुटुंबियांचा आणखी एक बडेजाव समोर आला. सुनांना छळून त्यांच्या माहेरकडून वसूल केलेल्या पैशाच्या बळावर हगवणे कुटुंब अय्याशी करतं. राजेंद्र हगवणेंना बैलगाडा शर्यतीचा भारी शौक, पण हा शौक ते दुसऱ्यांच्या जीवावर पूर्ण करायचे. थाटात बैलाचा वाढदिवस साजरा करणाऱ्या राजेंद्र हगवणेंच्या घरातील सुनांवर पाशवी अत्याचार होत होते. मोठेपणा मिरवायला प्रत्येकाला आवडतो, मात्र राजेंद्र हगवणेंच्या परिवाराची विकृत मानसिकता समोर आली. दुसऱ्यांच्या लेकीबाळींचा छळ करायचा, त्यातून आलेल्या पैशातून तोरा मिरवायचा आणि स्वतःचा थाट मिरवण्याचं काम हगवणेंकडून सुरूच होतं. खरं तर हे कृत्य अगदी लाजवणार आहे. त्यामुळे अशा लोकांना तातडीनं वेसण घालण्याची गरज असल्याची मागणी होतीये आणि जी की बरोबर आहे. पण या सगळ्यात नाहक जीव चालले. वैष्णवी हगवणेचा दीर सुशील हगवणे याच्या नावानं असलेल्या युवा मंचाकडून एका कार्यक्रमाचं आयोजन केलं गेलं. यासाठी सुशील हगवणे युवा मंचाकडून भला मोठा स्टेज उभारला गेला. एका मोठ्या मैदानावर या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. बरं, मोठ्या मैदानावर कार्यक्रम आयोजित केला गेला असल्यानं मोठी गर्दी होईल असा अंदाज होता. मात्र झालं याच्या अगदी उलट. या कार्यक्रमाला रसिक म्हणून एकाही माणसाची उपस्थिती नव्हती, तर हा कार्यक्रम एका बैलासाठी होता.
बावऱ्या नावाच्या शर्यतीच्या बैलासाठी गौतमी पाटीलच्या नृत्याचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. गौतमी पाटील आलीही आणि तिनं या बैलासमोर नृत्यही केलं. जेव्हा या कार्यक्रमाचा व्हिडिओ व्हायरल झाला तेव्हा सगळेजण अवाक झाले होते. ज्यांना याबाबतची माहिती मिळाली ते गौतमीचं नृत्य बघायला कमी, बैलासमोर नाचणारी गौतमी बघायची म्हणून जास्त आले होते. याच कार्यक्रमावेळी स्टेजवर सुशील राजेंद्र हगवणे यांचा फोटो आहे. वैष्णवी हगवणेचा दीर असलेला सुशील हगवणे यालाही आता सध्या अटक झाली असून ते सुद्धा पोलिसांच्या ताब्यात आहे. गौतमी पाटील ज्या बावऱ्या नावाच्या बैलासमोर नाचली तो बावऱ्या बैल हा शर्यतीचा बैल आहे. या बावऱ्यानं अनेक शर्यती गाजवल्या. गावचा सगळ्यात लाडका आणि मानाचा बैल म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं. सगळेच गावकरी या बैलाची राखणही करतात, त्याची देखभाल करतात. गावची शान असलेल्या या बैलाला पाहण्यासाठी पंचक्रोशीतून अनेक लोक येत असत असं म्हणतात. त्यामुळे हा बैल नेहमीच चर्चेत होता आणि त्यामुळेच या बावऱ्या बैलासाठी थेट गौतमी पाटीलच्या नृत्याचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. सरंजामी वृत्तीच्या राजेंद्र हगवणेंसह त्यांची मुलगी, मुलं आणि बायको घरातील सुनांचा छळ करायचे असंही आपण म्हणू शकतो. राजकीय वजन असल्यामुळे त्यांना कोणाचा धाकही नसल्याचं समजतं आणि या हगवणे कुटुंबाला मोठी राजकीय पार्श्वभूमी आहे. राजेंद्र हगवणेचे वडील तुकाराम हगवणे पुण्यातील मुळशी तालुक्याचे माजी सभापती होते. हे कुटुंब शेतीसोबत दुग्ध व्यवसायही करायचं. राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेनंतर हगवणे हे राजकारणात सक्रिय झाल्याचं NDTV मराठीनं दिलेल्या वृत्तात म्हटलंय. राजेंद्र हगवणेंनी 2004 साली राष्ट्रवादीच्या तिकिटावर विधानसभा निवडणूक लढवली. तसंच त्यांचा मुलगा सुशील यानं देखील स्थानिक राजकारणात सक्रिय सहभाग घेतला. सुशील हगवणे हा मुळशी तालुक्याचा युवक काँग्रेसचा अध्यक्ष देखील होता. एवढं सगळं असूनही या हगवणे कुटुंबाची मानसिकता मात्र भिकार राहिली. असं म्हणतात, ज्या घरात मान राखला जात नाही त्या घराचा नाश झाल्याशिवाय राहत नाही. कधी कधी एका स्त्रीला दिलेला जो त्रास असतो ना, हा संपूर्ण परिवाराच्या ऱ्हासाला कारणीभूत ठरू शकतो. हगवणे कुटुंबाच्या बाबतीत पण तेच घडतंय. जनावरांवर माया दाखवणारं हगवणे कुटुंब हे स्वतःच्या घरातल्या सुनांची सुद्धा व्यवस्थित वागू शकले नाहीत. त्यामुळे नियतीनं त्यांच्या अस्तित्वाला सुरुंग लावला. मात्र यात मी म्हटलं तसं एका महिलेचा नाहक बळी गेला. आज राज्यासह अवघा देश वैष्णवी हगवणेला न्याय मिळावा म्हणून मागणी करतोय आणि वैष्णवीला लवकरच न्याय मिळून आरोपींना कडक शासन होईल अशी आपणही आशा करूयात. आणि अन्याय होत असेल तर तो सहन करण्याऐवजी त्याविरोधात आवाज उठवा असं देशभरातील आई, बहिणी आणि मुलींना आवाहन करून त्यांच्या पाठीशी आपणही भक्कमपणे उभं राहूया. Kharay Ki Nahi?